आज ECCE day साजरा करत आहोत आपण. 10 तारीख ही दर महिन्याची 10 तारीख आपण अंगणवाडीमध्ये सर्व पालकांनी यावे व ECCE day साजरा करण्यासाठी येथे हजर राहावे अशी मी सर्वांना विनंती करत असते. या विनंतीला मान राखून सर्वजण इथे आलात. व आजचा विषय कोणता आहे तर आजची थीम आहे बालकाचे पहिले सुवर्णमयी 1000 दिवस. 1000 दिवस बालकाचे असे का म्हणलेले आहे तर माता गरोदर असल्यापासून ते बाळ आपलं 2 वर्षाचं होईपर्यंत ती माता त्या बालकाचे 1000 दिवस कंप्लीट होत असतात. या काळामध्ये बाळाची म्हणजे शरीराची 50% वाढ होत असते व बौद्धिक वाढ ही 75% वाढ होत असते. हा काळ खूपच महत्त्वाचा काळ असतो, कारण की या काळामध्ये जी वाढ होत असते ती बाळाला म्हणजे आयुष्यभर चालत असते. आपलं बाळ सुदृढ व्हावं, आरोग्यदायी व्हावं असं प्रत्येक मातेला वाटत असतं. बाळ उंचीनं व्हायला पाहिजे, बाळ योग्य म्हणजे योग्य वजनाप्रमाणे व्हायला पाहिजे असं मातेनं करण्यासाठी प्रत्येक मातेनं 2 वर्षापर्यंत बाळाची योग्य काळजी घेतली पाहिजे, कारण की या काळामध्ये जी वाढ होत असते ती पुन्हा म्हणजे होणार नाही, कारण की त्या त्या काळातच पौष्टिक गुणधर्म जे बाळाला लागू होतात ते महत्त्वाचे असतात. आता तुम्ही सध्याला एक एक माता गरोदर आहे तर एक माता गरोदर नाही असं प्रत्येक मातेच्या घरी असतं, परंतु आज ना उद्या तुमच्या घरामध्ये तुमची मुलगी, तुमची सून, वैयक्तिक दुसरे नातेवाईक सुद्धा गरोदर असतात. त्या काळामध्ये जी काळजी घ्यायची असते तुम्ही त्या पालकापर्यंत पोहोचवावी अशी मी सर्वांना विनंती करते. 1000 दिवस का म्हणलेले आहे तर 1000 दिवसामध्ये आपलं बालक, आपले लाभार्थी काय काय खातात, काय काय नाही खातात हे मातेला आपण करण्यासाठी एक छोटासा उपक्रम अंगणवाडीमध्ये राबवलेला आहे. तर या उपक्रमासाठी आपण टेबलावरती 2 डिश ठेवलेल्या आहेत. यामध्ये 3 चिठ्ठ्या ठेवलेल्या आहेत आणि यामध्ये सुद्धा 3 चिठ्ठ्या ठेवलेल्या आहेत. तर मातेनं यामधील एक चिठ्ठी उचलायची. या बोर्डावरती मी काय लिहिलेलं आहे तर मातेनं काय करावं आणि काय करू नये असे लिहिलेलं आहे. तर यामधली चिठ्ठी काढायची आहे. आरुषची मम्मी, यामधील एक चिठ्ठी काढा तुम्ही. मातेनं काय करावं लागेल 2 वर्षाच्या काळामध्ये ही माहिती आपण जाणून घेण्यासाठी हा उपक्रम राबवत आहोत. हा, आरुषच्या मम्मीनं वाचलेला आहे की दिवसातून 4 वेळा पौष्टिक आहार घेणे. तर हे कोण्या कॉलममध्ये येईल? काय करावं लागेल? हा, बरोबर. हे काय करावे लागेल याच्यामध्ये येईल. तर तुम्ही हे चिटकावा. तर इकडे शबीरची मम्मी. तर मातेनं पौष्टिक आहार घेणं खूप गरजेचं आहे, कारण की त्या मातेच्या गर्भामध्ये जे बाळ वाढत असतं ते त्याच काळामध्ये वाढत असतं की त्यामुळे त्या मातेला लोहाचे प्रमाण जास्ती प्रमाणात भेटावे लागते. काय चिठ्ठी आहे?
गर्भवती डाव्या कुशीवर झोपणे व रात्री 8 तास झोप घेणे.
हा, तर ही योग्य वाढ आहे. तर हे काय करावे याच्यामध्ये आहे बरं, कारण की त्या मातेनं, गर्भवती स्त्रीनं डाव्या कुशीवर झोपलं तर त्या बाळाची वाढ व्यवस्थित होत असते व तिला पुरेशी झोप घेण्यासाठी 8 तास झोप घेणे जरुरी असते. लावा. इकडे येते. लोहाचे प्रमाण जर व्यवस्थित असले तर गरोदर मातेमध्ये म्हणजे अनिमियाचे प्रमाण कमी होणार नाही. अनिमिया झाला तर पुढील भविष्याच्या काळामध्ये त्या बाळाला म्हणजे रक्तक्षयाचे आजार होत असतात. मातेने आहार, आरोग्य व आरामाची काळजी न घेणे हे योग्य आहे का?
नाही.
नाही. तर ही कोण्या कॉलममध्ये इथे येईल?
काय करू नये?
नुरजा, इकडे या. हे चिटकावा. एक चिठ्ठी उचला तुम्ही. गर्भवती महिलेने नियमित NS तपासणी करून घेणे आणि धनुर्वाताची लस घेणे हे कोणा कॉलममध्ये येईल? करावे मध्ये येणार. इथे चिटकावा. हे चिटकावा. तर मातेने कशी काळजी घ्यावी, कशी नाही हे आपण शिकलेलो आहोत. तसे ना ही चिठ्ठी उचला. काय, तुम्ही एक चिठ्ठी उचला आणि वाचून दाखवा तुमच्या चिठ्ठीमध्ये काय आहे ते.
प्रसूती कोठे करावे हे ठरवले नाही. सुरक्षित प्रसूतीची तयारी न करणे.
हे योग्य आहे का? आपण प्रसूतीच्या काळामध्ये आपली तयारी केली पाहिजे का नाही?
करावी लागते.
करावी लागते. तर हे करू नये या कॉलममध्ये येईल ना. तुमचं काय? चहा, कॉफी व शीतपेय हे गरोदर मातेने टाळलं पाहिजे, म्हणून हे करू नये या कॉलममध्ये येते. सर्वांनी व्यवस्थितरित्या माहिती जाणून घेतली व आपल्या गरोदर काळामध्ये जी आता माहिती आपल्याला करून घ्यायची होती ती आपण करून घेतलेली आहे.
म्हणून तर तिला घेऊन बसली.
कट कर.